किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये पाच बालकांच्या हृदय शस्त्रक्रिया यशस्वी. किम्स मानवता हॉस्पिटल, नाशिक इथं जन्मजात हृदयाच्या आजारानं ग्रस्त असलेल्या पाच बालकांच्या यशस्वी हृदय शस्त्रक्रिया पार पडल्या. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील या बालकांना सामाजिक संस्था व स्वयंसेवी संघटनांच्या सहकार्यानं आणि आर्थिक मदतीनं हृदयविकारावरील उपचार मिळाले. ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया सुप्रसिद्ध बाल हृदयरोग तज्ज्ञ व विभाग प्रमुख डॉक्टर ललित लावणकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच doctor Raj Nagarkar, chairman director, doctor Nilesh Singh, COO यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बाल हृदय रोग विभाग प्रमुख डॉक्टर ललित लावणकर यांनी सांगितले की जन्मजात हृदय विकार हे हृदयाच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतात. वेळेत उपचार न झाल्यास हे विकार गंभीर स्वरूप धारण करू शकतात. त्यामुळे लवकर निदान व अचूक शस्त्रक्रिया गरजेची असते. आम्ही उत्कृष्ट बाल हृदयरोग उपचार सेवा देण्यास कटिबद्ध आहोत, जेणेकरून या बालकांना निरोगी आयुष्य मिळू शकेल. चेअरमन डायरेक्टर डॉक्टर राज नगरकर यांनी सांगितले की किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र बाल हृदयरोग विभाग असून इथं हृदयविकार तज्ज्ञ, हृदय शल्यचिकित्सक, नवजात शिशु तज्ज्ञ, अतिदक्षता विभागातील तज्ज्ञ यांची सेवा 24 तास उपलब्ध आहे. प्रशिक्षित डॉक्टर, नर्सिंग आणि पॅरामेडिकल स्टाफ यांच्या मदतीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत अनेक जटिल प्रकरणं यशस्वीरित्या हाताळण्यात आली आहेत. COO doctor Nilesh Singh म्हणाले की या शस्त्रक्रियांसाठी डॉक्टर ललित लावणकर, बाल हृदय विकार तज्ज्ञ, डॉक्टर सारंग गायकवाड, हृदय शल्यचिकित्सक, doctor Rachit Mehta, paediatric critical care, तसेच भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण लव्हाळे, डॉक्टर किरण संधू आणि डॉक्टर स्वाती चंदात्रे यांनी योगदान दिले. नाशिकमध्येच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वैद्यकीय सेवा उपलब्ध झाल्यामुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. यापूर्वी अशा शस्त्रक्रियांसाठी मुंबई किंवा पुण्याला जावं लागत होतं, मात्र आता मोठ्या प्रमाणात वेळ आणि आर्थिक खर्च वाचत आहे. या बालकांच्या कुटुंबियांनी डॉक्टर व हॉस्पिटल प्रशासनाचा आभार मानत आपल्या मुलांना नवजीवन मिळाल्याचा आनंद व्यक्त केला. जन्मजात हृदयविकाराची लक्षणं: वारंवार निमोनिया होणे, वजन हळूहळू वाढणे, खूप घाम येणे, चक्कर येणं किंवा लवकर थकवा येणे, छातीत धडधड होणे, बाळ निळे पडणे. या लक्षणांपैकी काही आढळल्यास तातडीनं 2D echo taste करून तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असं आवाहन डॉक्टर ललित लावणकर यांनी केलेलं आहे.
कार्तिक सारू, त्याला याचा वालचा प्रॉब्लेम होता, श्वास घ्यायला त्रास होता, दम लागायचा. तर इको केला असता त्याला ऑपरेशन सांगितलं होतं. मग ते झालं आता नॉर्मल 8 दिवसापूर्वी. तर आता दम वगैरे काय लागत नाही त्याला, नॉर्मल झालं.
लागायचा, जास्त आजारी पडायचा.
हॉस्पिटलने आणि
ललित लावणकर डॉक्टरांनी ना स्कीममध्ये म्हणजे आर्थिक मदत करून ऑपरेशन करून करून घेतलं.
माझं नाव जितेंद्र राजे लोंढे. माझा मुलगा चेतन जितेंद्र लोंढे. योजनामध्ये ऑपरेशन सरांनी केलं, ललित सरांनी. एकदम सगळं स्टाफ एकदम भारी आहे. सरांनी खूप मदत केली आम्हाला. आमचा मुलगा एकदम चांगला केला.
काय त्रास होता त्याला?
त्याला हृदयाचा त्रास होता, तर दम लागायचा पळतांनी, खेळतांनी. आता त्याला काही कुठल्या प्रकारचा त्रास नाही जाणवत.
याच्या आधी तुम्ही कुठे कुठल्या दवाखान्यात गेले होते का? तिथे काय सांगितलं गेलं आणि इथल्या कोणत्या पद्धतीने तुम्हाला ट्रीटमेंट मिळाली?
नाही, इथली ट्रीटमेंट एकदम अतिउत्तम आहे. एकदम स्टॉफ बी चांगलं आहे, डॉक्टर बी सगळे एकदम कॉपमध्ये करतात, सगळे लोक चांगले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.